मिरजेत आरपीआयचे संतोष जाधव यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. रक्तदान शिबिर व विविध सामाजिक उपक्रमांनी वाढदिवस साजरा. मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. Republican party of India Maratha आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष शिवाजी जाधव यांचा वाढदिवस उत्साहात आणि सामाजिक भान जपत साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त हॉटेल सुखनिवास चौकात आयोजित कार्यक्रमात अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. यावेळी सुखनिवास हॉल इथं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते, ज्यात अनेक रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या कार्यक्रमात सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रम राबवण्यात आले. संतोष जाधव हे जनतेच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरून लढणारे आणि लोकहितासाठी कार्य करणारे नेता म्हणून परिचित आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेत अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला रिपाई युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेत भैया कांबळे, शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे, प्राध्यापक मिलिंद गुरव, मुख्याध्यापक संखपाळ सर, जिल्हा परिषद शिक्षक दाभाडे सर, राष्ट्रवादीचे पप्पूभाई कोळीकर, अर्जुन कोळी, सचिन माने, अनिल तलरेजा, शफीक भगवान, सोहेल कांडेकरी, अशफाक रंगरेज, सुनील कौतुले, संतोष कांबळे आणि राम बत्रा आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला सामाजिकतेचा संदेश देत वाढदिवस साजरा करण्याची प्रेरणा दिली.
आमचे सहकारी, Republican party of India Maratha आघाडीचे जिल्हाध्यक्ष व स्वर्गीय विवेक आप्पांचे विश्वासू कार्यकर्ते संतोषदादा जाधव यांचा आज वाढदिवस अतिशय सामाजिक उपक्रम करून साजरा होत आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम त्यांनी योजलेले आहेत. त्यामध्ये रक्तदान शिबिर सुखनिवास या ठिकाणी होत आहे. त्याच्यानंतर अनाथ आश्रममध्ये लहान मुलांना जेवण खाऊ वाटपाचा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. प्रत्येक वर्षी अशाच पद्धतीने ते सामाजिक उपक्रम घेऊन कुठलाही वायफळ खर्च न करता आपला वाढदिवस साजरा करत असतात आणि आमच्या पक्षाच्या, रिपब्लिकन पक्षाच्या नेहमीच त्यांना शुभेच्छा आहेत. नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या पक्षात ते काम गेले बरेच वर्ष झालं करत आहेत. त्यांना रिपब्लिकन पक्षाच्या व विवेक आप्पा कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं आम्ही सर्वजण शुभेच्छा देतो. त्यांना भावी वाटचालीस, पुढील सामाजिक राजकीय वाटचालीसही आम्ही शुभेच्छा देतो.